तुम्ही कधी अनुभवलं आहे का, एक अशी व्यक्ती जी संकटात अचानक मदत करते? एक असा देव ज्याला हारचा देव म्हटलं जातं, ज्याच्या भक्तीने मनातील सगळं दुःख वितळून जाते, ज्याचं वचन होतं, माझा भक्त जर मनापासून हाक मारेल तर मी धावत येईल. होय मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत खाटू श्याम बाबा कोण आहेत, त्यांचं खरं रूप कोणतं, बार्बरिकपासून श्यामपर्यंतचा त्यांचा अविश्वसनीय प्रवास, Mahabharat तील त्यांची भूमिका, त्यांच्या डोळ्यांनी पाहिलेलं कुरुक्षेत्र, ते भक्तांना वरदान कसे देतात आणि लाखो भक्त त्यांना आजचा Krishna म्हणतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज तुम्ही जे ऐकणार आहात ते तुमच्या श्रद्धेला एक नवा प्रकाश देईल. खाटू श्याम बाबा म्हणजे कोण? राजस्थानच्या शिखर जिल्ह्यातील खाटू गावात वसलेला हा देव. नाव श्याम, पण मूळ बार्बरिक, भीमाचा नातू. युद्धकाळात कृष्णाने दिलेलं अमरत्व, मनोकामना पूर्ण करणारा देव, हारे का सहारा म्हणून जगप्रसिद्ध. बार्बरिकचा जन्म. कथा सुरू होते Mahabharat च्या काळात. भीमाचा पुत्र घटोत्कच आणि नागकन्या मोरवी यांना जन्मता अद्भुत बालक बार्बरिक. लहान वयापासूनच त्यांच्यामध्ये अपूर्व शक्ती होती. त्याला तीन बाणांचा वर, जे संपूर्ण युद्धभूमी बदलू शकत होते. अद्भुत शक्ती. बार्बरिकचे तीन बाण म्हणजे काय? पहिला बाण जगातील सर्व लक्ष चिन्हांकित करतो. दुसरा बाण एका क्षणात सर्व लक्ष भेदतो. तिसरा बाण न मारण्याच्या वस्तूंना सुरक्षित ठेवतो. त्याच्याकडे अमर्याद वेग असलेला धनुष्य देखील होता. त्याच्या शक्तीमुळे युद्धाला निकाल एका क्षणात बदलू शकत होता. बार्बरिक युद्धभूमीकडे निघाला. त्यावेळी एक वृद्ध ब्राह्मण त्याला भेटतो. तो ब्राह्मण दुसरा कोणी नसून स्वयं श्रीकृष्ण. Krishna विचारतो, तू कोणाच्या बाजूने लढणार? बार्बरिक उत्तरतो, जो कमजोर असेल त्याच्या बाजूने. कृष्णाला समजतं, युद्धकाळात जर हा योद्धा उतरला तर बलानुसार विजयी पक्ष सतत बदलत राहील, युद्ध अनंत काळ चालेल. कृष्णाने त्याच्याकडे दान मागितलं, पण दान कोणतं? त्याचं डोकं. क्षणभरही न विचार करता बार्बरिक म्हणाला, जर हाच धर्म असेल तर माझं शीश अर्पण करतो. Krishna प्रसन्न झाले व वरदान दिलं, कुरुक्षेत्र युद्ध तू डोळ्याने पाहशील.
आणि कलियुगात तू माझ्या नावाने पूजला जाशील, श्याम म्हणून. Krishna म्हणाले, जो माझा भगत असेल, जो दुःखात असेल, जो हरला असेल त्याला तू आश्रय देशील. लोक तुला म्हणतील, हारे का सहारा श्याम, आणि Barbarik झाला श्याम. कित्येक वर्षानंतर कलियुगात राजस्थानातील खाटू गावात शेतातून एक चमत्कारिक शीश प्रगट झालं. राजाला स्वप्नात संकेत मिळाला, हे माझं शीश आहे, मंदिर बांधा. आज ते मंदिर जगभर प्रसिद्ध आहे. श्यामबाबाचे चमत्कार कसे घडतात? मनोकामना पूर्ण करणारा देव. नोकरी, व्यवसाय, आरोग्य, कितीतरी लोकांना आश्चर्यकारक मदत मिळाल्याचे अनुभव. श्याम नाम जपलं की अडथळे स्वतःच दूर होतात असे भक्त सांगतात. प्रसिद्ध उत्सव: फाल्गुन मेला, जत्रा, पौर्णिमा, एकादशी, भजन, मोठ्या प्रमाणात 56 भोग, भजन संध्या, विशेष दर्शन, निज मंदिर दर्शन, झाकी दर्शन, आरती, दरबार दर्शन भाविकांना विशेष अनुभव देतो. श्याम बाबा कसे पूजावेत? सकाळी स्वच्छ पाण्याने आंघोळ, श्यामाचे नाम जपा. जय श्री श्याम, हारे का सहारा श्याम. बाबा लाल रंगाच्या फुलांना, चंदनाला आणि भोगाला प्रिय. भक्ती मनापासून केली तर श्याम बाबा उत्तर देतात असे भक्त मानतात. श्याम बाबा आपल्याला काय शिकवतात? अहंकार सोडा, सत्यावर राहा, दुर्बलांची मदत करा, जो हरलाय त्याला आधार बना. शौर्य, करुणा, समर्पण हे श्यामांचे तत्वज्ञान. कधी मन खचतं, कधी परिस्थिती आपल्याला पराभूत करते, तेव्हा एकदा प्रेमाने हाका श्याम बाबा, कदाचित उत्तर शांततेत मिळेल. अहंकार सोडा, सत्यावर राहा, दुर्बलांची मदत करा, जो हरलाय त्याला आधार बना. शौर्य, करुणा, समर्पण हेच श्यामबाबाचे तत्वज्ञान. कधी मन खचतं, कधी परिस्थिती आपल्याला पराभूत करते, तेव्हा एकदा प्रेमाने हाका श्याम बाबा, कदाचित उत्तर शांततेत मिळेल, कदाचित चमत्कार घडेल किंवा तुम्हाला पुढचा मार्ग दिसेल. कारण श्याम म्हणतो, जो माझ्याकडे येतो त्याला मी निराश परत पाठवत नाही. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक कथांसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.